City News, वसा जनसेवेचा.
शिक्षक मतदारसंघासाठी मतदार याद्या नव्याने तयार करण्यासाठी भारत निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला आहे. या अनुषंगाने 1 जानेवारी 2025 हा अर्हता दिनांक निश्चित करण्यात आला असून शिक्षक विधान परिषद मतदारसंघातील सर्व पात्र शिक्षकांनी नव्याने मतदार यादीत नाव नोंदणीसाठी 6 नोव्हेंबर 2025 पर्यंत अर्ज सादर करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी यांनी केले आहे. या कालावधीत पात्र मतदारांनी आपले नावे नोंदवून घेणे अत्यावश्यक असून कोणताही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये याची दक्षता स्वतः मतदारांनी घ्यावी. मतदार नोंदणीसाठी पात्र व्यक्तींनी नमुना क्रमांक 19 मध्ये अर्ज सादर करावा. मतदार नोंदणी नियम 1960च्या नियम 31(4) नुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या नोटिशीची प्रथम पुनर्प्रसिद्धी 15 ऑक्टोबर 2025 रोजी करण्यात आली आहे. सदर नोटीस जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, पंचायत समित्या, नगर परिषद कार्यालय तसंच संबंधित संकेतस्थळांवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. यासंबंधीचा सविस्तर तपशील मुख्य निवडणूक अधिकारी तसंच विभागीय आयुक्त कार्यालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोनेवार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.